कांदा साठवण्याची पद्धत बदला. कांदा कधीच खराब होणार नाही. फक्त वापरा या टीप्स. कोणत्याही स्वयंपाकघरातील कांदा सर्वात जास्त वापरल्या जाणाऱ्या वस्तूंपैकी एक आहे. याचा वापर जेवणाची चव वाढवण्यासाठीही केला जातो. भारतात कांदा वेगवेगळ्या प्रकारे वापरला जातो. काही लोक भाज्यांमध्ये वापरतात, तर काही लोक सॅलडमध्ये वापरतात. अशा स्थितीत घरगुती वापराच्या प्रमाणानुसार लोक अनेकदा बाजारातून मोठ्या प्रमाणात कांदा खरेदी करतात, पण योग्यरित्या साठवले नाही तर ते लवकर खराब होते. म्हणून कांदा जास्त काळ साठवण्यासाठी या महत्त्वाच्या टीप्स आणि ट्रिक्स नक्की लक्षात ठेवा. कांदा साठवण्याच्या महत्त्वाच्या टीप्स. एक. कांदा जास्त काळ साठवायचा असेल तर सर्वप्रथम तो स्वच्छ आणि कोरड्या जागी ठेवावा. कांदा चांगल्या वायुवीजन असलेल्या ठिकाणी ठेवा, म्हणजे हवा मिळत राहते. या द्रावणाने तुम्ही कांदा बराच काळ साठवू शकता. दोन. कांदा पिशव्या आणि रेफ्रिजरेटरमध्ये ठेवणे टाळावे. ते साठवण्यासाठी तुम्ही टोपली वापरू शकता. फ्रीजमध्ये ठेवल्यास त्यात ओलावा येतो. यासोबत फ्रीजमध्ये ठेवलेल्या इतर भाज्यांवरही याचा परिणाम होऊ शकतो. जर तुमच्याकडे टोपली नसेल तर तुम्ही जाळीच्या पिशवीत किंवा जाळीच्या पिशवीत ठेवू शकता. तीन. कांदा व्यवस्थित साठवण्यासाठी त्याचे तापमानही लक्षात ठेवावे लागते. कांदे फक्त खोलीच्या तापमानावर ठेवा. ते साठवण्यासाठी सर्वोत्तम तापमान अठ्ठावीस ते चाळीस अंश सेल्सिअस मानले जाते. कुजलेला कांदा दिसल्यास ताबडतोब काढून टाका, नाहीतर इतर कांदेही त्यासोबत खराब होऊ लागतात. चार. कांदा बराच काळ साठवून ठेवायचा असेल तर बटाट्याजवळ ठेवू नका, हे कायम लक्षात ठेवा. यामुळे ते लवकर खराब होईल आणि त्याचा वासही बदलेल. बहुतेक लोक एकच चूक करतात की ते बटाटे आणि कांदे एकत्र ठेवू लागतात. असे करू नका. पाच. चिरलेला कांदा काही दिवस साठवून ठेवायचा असेल तर लक्षात ठेवा की जितका कांदा वापरायचा आहे तितकाच कांदा काढा. कांद्याची साल त्याचे मोठ्या प्रमाणात संरक्षण करते. यानंतर तुम्ही ते झिपलॉक बॅगमध्ये साठवा आणि शक्य तितकी हवा बाहेर काढा. ही झिपलॉक बॅग फ्रीजमध्ये ठेवा. अशा परिस्थितीत तुम्ही चिरलेला कांदा दोन ते चार दिवस आरामात साठवून ठेवू शकता. सहा. ज्या कांद्याची बाहेरची त्वचा फार जाड नाही आणि जी खराब होण्याची जास्त शक्यता असते त्यांच्यासाठी ही युक्ती चांगली आहे. असा कांदा पेपर टॉवेलमध्ये गुंडाळा. हे लक्षात ठेवा की प्रत्येक कांदा स्वतंत्रपणे गुंडाळायचा आहे. यानंतर तुम्ही हे सर्व कापडी पिशवीत साठवा. जर तुम्हाला ते जास्त काळ ठेवायचे असतील तर तुम्ही ते फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता, परंतु फ्रीजमध्ये वास येण्याचा धोका असतो. अशा परिस्थितीत आपण त्यांना बाहेर थंड ठिकाणी ठेवावे, जेथे सूर्यप्रकाश अजिबात नसेल. सात. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला एक वर्षासाठी कांदा साठवायचा असेल तर काय करावे? प्रथम हे लक्षात ठेवा की पातळ त्वचा असलेल्या कांद्यांसोबत असे करणे शक्य नाही. ज्यांची त्वचा खूप जाड आहे फक्त तेच कांदे जास्त काळ साठवले जाऊ शकतात. अशा परिस्थितीत लाल कांदा सर्वात योग्य मानला जातो. तुम्हाला फक्त त्यांना लाकडी टोपली किंवा कागदावर पसरवायचे आहे. सूर्यप्रकाश आणि उष्णता अजिबात नसेल अशी जागा निवडा. ते साठवण्यासाठी योग्य तापमान पाच ते पंधरा डिग्री सेल्सिअस दरम्यान असते, परंतु तुमच्या घरात एवढी थंड जागा नसली तरी किमान त्यांना गरम होऊ देऊ नका. आठ. तुम्हाला दुसरे काही करण्याची गरज नाही आणि कांदा सहज साठवला जाईल. लक्षात ठेवा की त्यांना वेळोवेळी पाहत राहा आणि जर कांदा सडला असेल तर तो बाकीच्यांपासून वेगळा करा. ते सूर्यप्रकाशात आणि उष्णतेमध्ये अधिक लवकर खराब होतील.
तर आजची ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्याला फ्रेंड आणि फॅमिलीसोबत शेअर नक्की करा. धन्यवाद.